आता लोहा तालुक्याचा जर विचार केला तर एकूण 17 दवाखाने आहेत. 17 दवाखान्यामध्ये 7 श्रेणी 1चे, 10 दवाखाने श्रेणी 2चे. परंतु मॅक्झिमम आज एक दवाखाना झालेला आहे माळेगावचा, ते म्हणजे त्यांचं बांधकाम सुरू आहे. परंतु इतर ज्या इमारती आहेत त्या म्हणजे मोडकळीस पावसाळ्यामध्ये गळतीचं प्रमाण असतंच, म्हणजे अतिशय बिकट अवस्थेमध्ये सुद्धा कामकाज करावं लागतं. कारण पशुपालनासोबत जे आम्हाला म्हणजे खात्याने दिलेले काम आहेत, बाहेर जाऊन जे कामं करायचे आहेत, पण दवाखान्याचं बळकटीकरण होणंसुद्धा फार आवश्यक आहे.
ह्या इमारती किती वर्षापूर्वीच्या आहेत?
एक किमान 35 ते 40 वर्षापासून म्हणजे बांधकाम असतील, त्या जीर्ण अवस्थेत आहेत काही ठिकाणी. बऱ्याच ठिकाणी एका 3-4 जर रूम असतील तर ते एका रूममध्ये जिथं गळत नाही पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणून त्यांना सगळं कामकाज पाहावं लागतं.
यासाठी जिल्हा परिषदेचा या संदर्भात डागडुजी संदर्भात काही निधी उपलब्ध होत नाही का वर्षभर?
तसं म्हणजे ज्या आमच्या बैठका असतात जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय यांच्यासोबत आम्ही लेखी दिलेलं आहे आणि त्यांनासुद्धा माहीत आहे. फक्त निधी अभावी हे कामकाज म्हणजे रखडल्या जातात आणि त्या अवस्थेमध्ये कामकाज ज्या इमारतीचं होणं आवश्यक आहे.
कोविडचा जो काळ होता त्या काळामध्ये पावसाच्या थोड्या कंटिन्यू पाऊस चालू होता आणि त्या दरम्यान तो छत झिरपल्याने तो त्याचा प्लास्टर गळून पडला आहे. त्या क्षणी तिथे एक कर्मचारी उपस्थित होता. तो कर्मचारी जस्ट उठला आणि तो छत पडला म्हणून तो वाचला. तेही पेशंटमुळे तो उठला आणि तो त्याच्यामुळे वाचला.
नाही तर दुर्घटना झाली असती.
दुर्घटना घडली असती.
काय शासनाकडे काय आवाहन करतात तुम्ही?
शासनाकडे असंच आव्हान राहील की जे काही आम्ही काम करतोय ह्या परिस्थितीत इथे, तर सगळे दवाखाने जसे अधिक
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहेत तसं हळूहळू हेही दवाखाने जे मोडकळीला आलेले आहेत ते दवाखान्याचंही बांधकाम करून देण्यात यावं ही एक विनंती. कारण आम्ही इथे 24 तास काम करतो, जीवाची भीती असू शकते, जीवाचा धोका कधीही होऊ शकतो.